नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. KTVच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मराठी भाषा ही आपली अस्मिता, हिंदी सक्तीची नाही, पालकमंत्री उदय सामंत यांचं प्रतिपादन. गेले 18 दिवस आईपासून दुरावलेल्या बिबट्याच्या बछड्याची त्याच्या आईच्या भेटीसाठी लांजा वन विभागाची धडपड. आणि पेटकिल्ला भाटकरवाडा येथे मध्यरात्री 3 दुचाकी जाळल्या, पोलिसांकडून कसून तपास सुरू. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. मराठी भाषा ही खरी आपली अस्मिता आहे. मराठी भाषा हे खरं वैभव आहे. त्यामुळे हिंदी भाषा कुठेही सक्तीची केलेली नसल्याचं मत पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केलं आहे.
की शिक्षकांनी आता मुलांकडनं स्वागत गीत म्हणून घेतलं आणि ते स्वागत गीत ऐकताना मी प्रांताधिकाऱ्यांना असं सांगत होतो की गेली कित्येक वर्ष हे रत्नागिरी जिल्ह्याच्या मराठी शाळेमध्ये आपल्याला ऐकायला मिळतं. म्हणजे मी देखील पहिली दुसरीमध्ये असताना हेच स्वागत गीत म्हणायचो.
आणि शिक्षकांचं कौतुक एवढ्यासाठीच आहे की मला देखील, पालकमंत्र्याला देखील दुसरी तिसरीत गेल्यासारखं वाटलं आणि विद्यार्थ्यांनी देखील अतिशय चांगलं स्वागतगीत आमच्यासाठी इथं गायलं. आणि गेली 25, 30, 50 वर्षाची परंपरा माझ्या मतदारसंघातली ही शिरगाव शाळा जपते, त्याची प्रचिती देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आली. महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये हिंदी शिकवायचं की नाही याच्यावरनं फार मोठा वादंग उठलेला असताना माझ्या मतदारसंघातली मुलं किती चांगल्या पद्धतीनं मातृभाषा म्हणजे मराठी बोलू शकतात त्याचं प्रत्यंतर आज मराठी भाषेचा मंत्री म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आलं आणि म्हणून शिक्षकांचं मनापासून मी कौतुक करतो. आज शाळेची नवीन इमारत शासनामार्फत इथल्या विद्यार्थ्यांना मिळालेली आहे. मी अनेक ठिकाणी ज्यावेळी कार्यक्रमाला जातो, महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी कार्यक्रमाला जातो, ते आपल्या मतदारसंघाचा आवर्जून उल्लेख मी महाराष्ट्रातल्या प्रत्येक शाळेच्या ठिकाणी करतो. आणि याचं कारण असं आहे की आपल्या रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघामध्ये दामले विद्यालय नावाची जी शाळा आहे ही महाराष्ट्रातली पटसंख्या सगळ्यात जास्त असणारी एकमेव शाळा आहे. पहिली ते दहावी विद्यार्थी त्यांची संख्या जर आपण बघितली तर ती 1470 आहे. आणि बंडाशेठ, परवा तर मला आश्चर्याचा धक्का बसला की पहिलीच्या वर्गामध्ये 186 विद्यार्थी आहेत. पहिलीच्या वर्गामध्ये मराठी शाळेत, नगरपालिकेच्या शाळेत 186 विद्यार्थी असणं हे महाराष्ट्रातलं एक अद्भुत आश्चर्य आहे आणि ते आपल्या रत्नागिरीच्या मतदारसंघामध्ये आहे. त्याचा देखील मला सार्थ अभिमान आहे. याचं श्रेय पालकांना देखील जातं, याचं श्रेय शिक्षकांना देखील जातं. आणि मराठी शाळेमध्ये शिकल्यामुळं काही कमी पडत नाही असा संदेश देणाऱ्या प्रमुख पालकांचं मी अभिनंदन करतो. मी देखील आज राज्याचा उद्योगमंत्री आहे, मराठी भाषेचा मंत्री आहे. मी देखील अनेक वेळा परदेशामध्ये उद्योग विभागाच्या मार्फत जातो, परंतु मला मराठीचा अभिमान आहे. मी परदेशामध्ये गेल्यानंतर देखील मराठी बोलतो, त्याच्यामुळं मराठी बोलता आल्यामुळं कुठेही काय आपल्याला कमी पडत नाही. माझ्यासारख्या उद्योगमंत्र्यानं परदेशामध्ये जाऊन मराठी बोलत बोलतच 15,72,000 कोटीची गुंतवणूक या महाराष्ट्रामध्ये आपण आणली. त्याच्यामुळं मराठी भाषा ही खरी आपली अस्मिता आहे, मराठी भाषा हे आपलं वैभव आहे. आणि म्हणून इथल्या सगळ्या पालकांना मी अजून एक सांगतो की ज्या पद्धतीचं एक वातावरण तयार केलं जातं की हिंदीची भाषा ही पहिलीपासून आपण सक्तीची केलेली आहे, असं कुठेही केलेलं नाही. हिंदी भाषा ही सक्तीची नाही, हिंदी भाषा ही अनिवार्य केलेली नाही, परंतु याचं काही लोक राजकारण करतायत, त्या राजकारणाला कोणी बळी पडू नये हे देखील मला या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगितलं पाहिजे.
रत्नागिरी येथील जिल्हा परिषद आदर्श केंद्र शाळा शिरगाव या मराठी शाळेच्या नवीन इमारतीचं उद्घाटन पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आलं.
यावेळी ग्रुप ग्रामपंचायत शिरगावच्या सरपंच फरीदा रज्जाक काझी, प्रांताधिकारी जीवन देसाई, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रोहन बने, तहसीलदार राजाराम म्हात्रे, शिरगाव ग्रामस्थ विस्तार अधिकारी अर्जुन कोळी, माजी सरपंच साक्षी कुमठेकर आदी उपस्थित होते.
शाळेला नवीन इमारत मिळत आहे तर नवीन संकल्प करण्याची आवश्यकता असल्याचं मत पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त करत शिक्षकांनी अभ्यासक्रमात नाविन्यपूर्ण प्रयोग राबवले पाहिजेत असं सांगितलं.
हिंदी बोलायचं नाही, हिंदी भाषा स्वीकारायची नाही, त्यांना देखील मुभा महाराष्ट्र शासनानं दिलेली आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीचा उगम कुठं झाला तर फेब्रुवारी 2022ला डॉक्टर माशेलकर साहेबांची समिती जर तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी स्वीकारली नसती तर हिंदी सक्ती हा शब्दच महाराष्ट्रामध्ये आला नसता. खरं तर त्यांच्या विरोधात आपण सगळ्यांनी मोर्चा काढला पाहिजे की तुम्ही हिंदीची भाषा ही 2022 फेब्रुवारीला स्वीकारलीत म्हणून आता हे फॅड पुढं आलेलं आहे. त्याच्यामुळे ही जी काही लोकं आपल्याला सांगतायत हिंदी आपल्यावर सक्ती केलेली आहे, इथे शिक्षक वर्ग देखील आहे, शिक्षक देखील तुम्हाला सांगतील की हिंदी कुठेही सक्तीची केलेली नाही किंवा अनिवार्य केलेली नाही. हा गैरसमज आपल्या मनातनं आणि आपल्या डोक्यातनं आपण काढून टाकावा. आज नवीन इमारत आपल्याला मिळते, नवीन इमारत मिळाल्यानंतर नवीन संकल्प करण्याची आवश्यकता आहे, नवीन काहीतरी नाविन्यपूर्ण करण्याची आवश्यकता आहे. आणि हे करत असताना मला जसं पालकांना सांगायचं आहे तसं शिक्षकांना देखील एक गोष्ट सांगितली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये असे अनेक शिक्षक आहेत जे फक्त 8 तास ड्युटी करत नाहीत, जे 12-12 तास ड्युटी करतात. प्रांत अधिकारी साहेब, एकदा आम्ही एका शाळेत गेलो होतो, प्राथमिक शाळा जिल्हा परिषदेची, आदिवासी मुलांचा भर फार मोठ्या पद्धतीनं. आणि ज्यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्या मुलांना विचारलं की तुमचं हस्ताक्षर कसं आहे, त्यावेळी त्या मुलांनी दोन्ही हातामध्ये पेन घेतले आणि दोन्ही हातामध्ये पेन घेऊन उजव्या हाताने त्यांनी मराठी लिहून दाखवलं आणि डाव्या हाताने त्यांनी इंग्रजी लिहून दाखवलं. त्याच्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना विचारलं की तुम्हाला पाढे कितीपर्यंत येतात, आणि नंतर मला पण विचारलं.
आता मला विचारल्यामुळं तहसीलदार साहेब माझी अडचण झाली. मी म्हटलं मला 30 पर्यंत येतात, पण मला गुणाकार भागाकार करावा लागतो किंवा 30चा पाढा लिहिताना पहिला 3चा लिहावा लागतो आणि मग 0 0 लिहावं लागतं, एवढंच माझा 30च्या पाढ्याशी संबंध आहे. पण ज्यावेळी मुलांना विचारलं की तुम्हाला कितीचा पाढा येतो, आमच्या समोर एका विद्यार्थिनीनं 1360चा पाढा 2 मिनिटांमध्ये म्हणून दाखवला. मला असं वाटतं की हे देखील शैक्षणिक नाविन्यपूर्ण उपक्रम हे शाळांमध्ये शिकवले पाहिजे.
यावेळी शिरगाव गटातील आशा वर्कर्स यांना रेनकोट आणि विद्यार्थ्यांना सायकल वाटप पालकमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. या कार्यक्रमाला शिरगाव ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, शिक्षक वर्ग आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा वन विभागाने एका बिबट्याच्या बछड्याची पुनर्भेट करण्यासाठी आणि त्याची सुरक्षित जोपासना करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले आहेत. गेले 18 दिवस बिबट्याचा बछडा आईपासून दूर असल्यानं वन विभागाचे कर्मचारी त्याची काळजी घेत आहेत. बछड्याचं वय 15 ते 20 दिवसांचं असून त्याला दूध पाजणं, शरीराचं तापमान नियंत्रित करणं आणि वजन वाढीसाठी सर्व प्रयत्न केले जात आहेत.
गेले 18 दिवस या बिबट्याचे जे पिल्लू आहे मादीपासून आईपासून दुरापास्त झालेलं आहे. सध्या काय परिस्थिती आहे?
बिबट्याचे पिल्लू हे गेले 18 दिवस वन विभागाच्या ताब्यात डॉक्टर निखिल बनगर यांच्या निगराणीखाली ठेवण्यात आले आहे. डॉक्टर निखिल बनगर हे 24 तास त्या बिबट्याच्या पिल्लाची देखरेख करत आहेत. त्याला औषधोपचार, त्याला लागणारे औषधोपचार व सगळे व्यवस्थितरित्या देत असून आमचे कर्मचारी त्यांना त्यासाठी प्रयत्न करत आहेत, मदत करत आहेत.
8 जून रोजी पुनस रत्नागिरी मार्गावर बिबट्याचं पिल्लू आढळून आलं होतं, ज्याची सातारा येथील तज्ज्ञ वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली जोपासना केली जात आहे. बिबट्याची मादी पिल्लाला परत नेण्यासाठी न आल्यानं वन विभागाची जबाबदारी वाढली आहे, कारण बछडा अतिशय लहान असल्यानं त्याला जंगलात सोडणं शक्य नाही.
त्याला सध्या दिवसातून आम्ही एकदा वजन करतो. त्याच्या वेटनुसार त्याला जे दूध आहे ते वेटनुसार त्याच्या देतो. वेटच्या 10 ते 15% त्याच्या वेटनुसार देतो आणि दिवसातून 4 वेळा त्याची फिडिंग असते आणि छोट्या बॉटल्सद्वारे आम्ही त्याला दूध देतोय. खूप तो फक्त 40-45 अंदाजे दिवसाचा आहे. त्यामुळे त्याची दिवसभर डॉक्टर त्याचे 24 तास डॉक्टर त्याच्यासोबत असतात. प्रत्येक फिडिंगचा प्रत्येक ह्याचा रिपोर्ट वगैरे आम्ही नोंद करून ठेवतो आणि त्याचं तापमान, टेम्परेचर वगैरे मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करत आहे.
रत्नागिरी शहरानजीकच्या पेटकिल्ला भाटकरवाडा या परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तींनी 3 दुचाकी जाळल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलीस प्रशासनाने तत्काळ सूत्रे हलवत आरोपींचा शोध सुरू केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी मध्यरात्री 12:30 ते पहाटे 4:30च्या दरम्यान भाटकरवाडा येथे हा प्रकार घडला. यामध्ये गाडी मालक फजल मिरकर, निहाल मुल्ला आणि इम्तियाज मिरकर यांच्या एक बुलेट, एक ॲक्सेस आणि एक ॲक्टिवा अशा 3 दुचाकी पूर्णपणे जळून खाक झाल्या आहेत. पहाटेच्या सुमारास हा प्रकार उघडकीस आल्यानंतर परिसरात एकच धावपळ उडाली. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्याबरोबर स्थानिक पोलीस पथकही उपस्थित होतं. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी करत पंचनामा केला.
मध्यरात्रीच्या वेळी अज्ञात व्यक्तींनी येऊन वाहनं जाळण्याचं धाडस केल्यानं कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. पोलिसांनी सकाळी या परिसरात रूट मार्च देखील केला. याबाबत बोलताना पोलीस अधीक्षक नितीन बगाटे म्हणाले,
पेठकिल्ला भाग रत्नागिरी जिल्ह्याच्या हद्दीत शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रात्री 12:30 ते 4:30च्या दरम्यान इथे 3 गाड्या जाळण्यात आलेल्या आहेत. या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर रत्नागिरी शहर पोलीस स्टेशनमध्ये चालू आहे. याचा तपास, पुढील तपास पोलीस करत आहोत. लवकरच आम्ही आरोपींना अटक करून त्यांना कडक शासन करू निश्चित.
या घटनेमागे नेमकं काय कारण आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. वैयक्तिक वैमनस्यातून हा प्रकार घडला आहे की अन्य काही कारण आहे याचा पोलीस तपास करत आहेत. 2 Maharashtra naval unit NCC भवनाचं भूमिपूजन पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाला group commander brigadier R.K. Paithankar, DIG DN Upadhyay, commander K. Rajesh Kumar, Shailesh Gupta, police अधीक्षक नितीन बगाटे, अधीक्षक अभियंता मिलिंद कुलकर्णी आदी उपस्थित होते. पालकमंत्री डॉक्टर सामंत म्हणाले, सुमारे 42 कोटी रुपये खर्च करून प्रशस्त NCC भवन हे रत्नागिरीमध्ये उभारलं जात आहे. या NCC भवनाच्या माध्यमातून 400 लोकांची राहण्याची व्यवस्था तर होईलच, परंतु 400 लोकांमध्ये रुजवलेला देशभक्तीचा विचार हा 4 लाख लोकांपर्यंत नेण्याची जबाबदारी NCCच्या विद्यार्थ्यांनी स्वीकारली पाहिजे, असं त्यांनी सांगितलं. कॅन्सर डायग्नोस्टिक कॅम्पचं आयोजन स्वयंवर मंगल कार्यालय रत्नागिरी या ठिकाणी करण्यात आलं होतं. याचा शुभारंभ माजी नगरसेविका स्मितल पावसकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं.
यावेळी माजी नगरसेवक विपिन बंदरकर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विश्वास कुमरे, वैद्यकीय अधिकारी आणि स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर सचिन साळुंखे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर यश प्रसादे, दंतवैद्य डॉक्टर शुभदा बडवे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र शासन आरोग्य विभाग यांच्या सहकार्यानं आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष रत्नागिरी आणि उदय सामंत प्रतिष्ठान रत्नागिरी यांनी आयोजित केलेल्या कर्करोग निदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. याप्रसंगी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप यांनी या आरोग्य शिबिराबाबत KTVला माहिती सांगितली.
महाराष्ट्र शासन रत्नागिरीच्या यांनी सिव्हिल सर्जन या नात्याने माझा स्टाफ या ठिकाणी आव्हान सर्वांना करतो की अशा काही स्त्रियांना कुठला लक्षणं असतील त्या स्त्रियांनी रत्नागिरी सिव्हिलमध्ये रोज 9 ते 12 वाजेपर्यंत कधी येऊन तपासणी केली कुठल्या फक्त सोमवार ते शुक्रवार दरम्यान, तर त्या ठिकाणी त्यांची तपासणी मोफत केली जाईल. तर त्या ठिकाणी आपण तिथं तुकडा एक काढून तपासणीला घेतो आणि त्या तुकडाचा रिपोर्ट आल्यानंतर जर फायनल डायग्नोसिस होतं की बाबा निदान होतं की त्यांना कुठला आजार आहे किंवा नाही, आणि संशयित आजार जर तुम्हाला 100% निघाला की बाबा तिला कॅन्सरचा आजार आहे, तर त्या ठिकाणी त्या पेशंटला आपण रत्नागिरी सिव्हिलच्या माध्यमातून पूर्ण संपूर्ण उपचार करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असतो.
कर्करोगाविषयी जनतेमध्ये विशेषतः महिला वर्गात जनजागरण करणं फार महत्त्वाचं आहे असं सांगत ग्रामीण भागातील महिलांना आणि जनतेला तोंडाच्या कर्करोगाविषयी आणि आरोग्यविषयक सर्व सेवा मोफत दिल्या जातील असं दंतवैद्य डॉक्टर शुभदा बडवे यांनी सांगितलं.
डॉक्टर शुभदा बडवे, डेंटिस्ट आहे मी, ग्रामीण रुग्णालय पाली येथून. साधारण मागच्या महिन्याच्या 28 तारखेपासून ते या 28 जूनपर्यंत रत्नागिरी जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यांच्या ठिकाणी, प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या ठिकाणी आणि उपजिल्हा रुग्णालयांच्या ठिकाणी कॅन्सर व्हॅन आपली फिरते. या कॅन्सर व्हॅनचा मुख्य उद्देश हा लोकांच्या मध्ये जागरूकता पसरवणं आहे. तर जागरूकता कशाबद्दल, तर कर्करोगाबद्दल जागरूकता, जेणेकरून कर्करोग हा कोणत्या कारणांमुळे होतो, त्याची लक्षणे कोणती आणि त्याच्यामुळे त्याच्यावर जर समजा आपल्याला एखाद्याला देव न करो पण समजा कॅन्सर झाला तर त्याच्यावर आपण कुठल्या पद्धतीचे उपचार करू शकतो याबद्दलची माहिती, प्राथमिक स्वरूपातली माहिती आपण या कॅन्सर व्हॅनमध्ये देतोय. तर माझं हे लोकांना आवाहन असेल की जास्तीत जास्त लोकांनी या कॅन्सर व्हॅनला घाबरून न जाता जास्तीत जास्त लोकांनी या कॅन्सर व्हॅनचा लाभ घ्यावा. तुम्ही जरी आला असाल, भेट दिली असेल कॅन्सर व्हॅनला, चेकिंग झालं असेल तर तुमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना, नातेवाईकांना देखील या कॅन्सर व्हॅनबद्दल माहिती द्यावी. यापुढे मला या शनिवारपासून तर पुढच्या शनिवारपर्यंत लांजा तालुक्यामध्ये आणि राजापूर तालुक्यामध्ये कॅन्सर व्हॅन फिरणार आहे. तुमचे तिथले जर कोणी लोक ओळखीचे असतील तर त्यांना या कॅन्सर व्हॅनबद्दल माहिती देऊन त्यांच्यामध्ये जागरूकता निर्माण करावी असे मी तुम्हाला आवाहन आणि विनंती करते. धन्यवाद.
शिबिराला जिल्हा शासकीय रुग्णालयाचे रामेश्वर म्हेत्रे, सचिन भारणे, प्राजक्ता जाधव, साक्षी समगिसकर यांच्यासह कर्मचारी वर्ग उपस्थित होता. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. मराठी भाषा ही आपली अस्मिता, हिंदी सक्तीची नाही, पालकमंत्री उदय सामंत यांचं प्रतिपादन. गेले 18 दिवस आईपासून दुरावलेल्या बिबट्याच्या बछड्याची त्याच्या आईच्या भेटीसाठी लांजा वन विभागाची धडपड. आणि पेठकिल्ला भाटकरवाडा येथे मध्यरात्री 3 दुचाकी जाळल्या, पोलिसांकडून कसून तपास सुरू. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.